दाजी दिसले. कोण रे दाजी? आपले गणोजी शिर्के, आपल्या शंभूराजांचे मेहुणे दाजी हो. धनाजी आणि संताजी पटकन पुढे सरकले. त्यांचा श्वास थांबला. लगबगीने विचारले, काय काय? गणोजी शिर्के? काही नाही, 700-800 फौज चालली होती कराडच्या दिशेने. दाजी सर्वात पुढच्याच घोड्यावर होते, पण त्यांच्या मागोमाग सारे यवन चाललेले. मराठे अगदीच थोडं. अजून काय काय बघितलंस? मी कशाला पुढे जाऊ? आमच्या सुनबाईंचा गळा दागिन्यांनी भरलेला. उगा म्हटलं कशाला आडवाटेला वाटमारीचं संकट ओढवून घ्यावं, म्हणून दुरून झाडीतूनच ते पथक बघितलं. पण पथकाच्या पुढच्या बाजूलाच दोन मारझोड केलेले कैदी घोड्यावर लादून ते लोक घेऊन चालले होते. कसे दिसायला होते ते? मूळचे गोरेपान, बळकट हाडापेराचे, पण खूप मोरझोड केलेले. त्यांच्या तोंडावरही रक्ताळलेली फडकी आणि अंगभर दोऱ्या आणि साखळदंड बांधले होते. पथक पुढे गेल्यावर मी तिथल्या एका धनगराच्या लेकराकडं बारीक चौकशी केली, तेव्हा त्याने सांगितलं.